कोकण म्हणजे संस्कृती, परंपरा आणि लोककलांचा खजिना. त्या लोककलांमध्ये जाखडी नृत्याचा ठसा वेगळाच आहे. गणेशोत्सवाच्या उत्साहात दापोलीत प्रथमच मानाचा शाहीर दोन हजार पंचवीस या अनोख्या स्पर्धेत जाखडी नृत्याचे स्वर घुमले आणि कोकणची समृद्ध परंपरा रसिकांसमोर खुली झाली. भारतीय जनता पार्टीच्या माध भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून उद्योजक रुपेश बेलोसे आणि अक्षय फाटक यांच्या संकल्पनेतून ही स्पर्धा आयोजित करण्यात आली. दहा स्पर्धकांनी सहभाग नोंदवल्याने वातावरण रंगतदार झालं. ढोल ताशांच्या नादात आणि शाहिरांच्या जोशपूर्ण वाणीत रसिक मंत्रमुग्ध झाल्याचं पाहायला मिळाले. या स्पर्धेत शाहीर लोखंडे यांनी प्रथम क्रमांक पटकावलाय. शांताराम होणे यांनी द्वितीय तर गणेश चोरगे यांनी तृतीय क्रमांक मिळवलाय. विजेत्यांचा सन्मान करून पारंपरिक कलेला प्रोत्साहन देण्याचा हा उपक्रम यशस्वी ठरल्याचं पाहायला मिळालं.
अबोला सोडून देना शोधते काऊनी, अबोला सोडून देना शोधते काऊनी, तुझ्या मुकुटाची तूच रागिणी, खोट नाही प्रेम राधे तुझ्या श्रीहरी, भाव अंतरीचे तू जाण या गणी.
नाही प्रेम राधे तुझ्या श्रीहरीचे, भाव अंतरीचे तू जाण या गणी. नाही प्रेम राधे तुझ्या श्रीहरी, भाव अंतरीचे तू जाण या गणी.
इंद्रधनुच्या रंगापरी प्रेम कहाणी आहे खरी,
प्रेम कहाणी आहे खरी, प्रेम कहाणी आहे खरी.
युगान युगे लोटली जरी राहील नाव ओठावरी,
राहील नाव ओठांवरी, राहील नाव ओठांवरी.
प्रीती ही न्यारी शब्दांमध्ये गुंफुनी, प्रीत ही न्यारी शब्दामध्ये गुंफुनी, नितीन कवीची ही गवळण देखणी, खोट नाही प्रेम राधे तुझ्या श्रीहरीचे, भाव अंतरीचे तू जाण या गणी.
खोट नाही प्रेम राधे तुझ्या श्रीहरीचे, भाव तुझ्या श्रीहरीचे भाव अंतरीचे
मानाचा शाहीर या ह्याचा जो सन् जो सन्मान आहे तो कोळबांद्रे येथील आमच्या एका नवीन नवतरुण शाहिरांनी पटकावला आहे. या स्पर्धेबद्दल आज लोककला ही अशा पद्धतीने कोकणातली अतिशय लोप पावलेली आहे आणि या लोककलेला नवीन एक व्यासपीठ मिळावं आणि या व्यासपीठाच्या माध्यमातून अनेक कोकणातले कलाकार या पुढे यावेत, हा त्याच्या मागचा एक उद्दिष्ट होतं.
खूपच जास्त आनंदाचा क्षण आहे की दापोलीमध्ये, दापोली पूर्ण तालुक्यामध्ये एक लोप पावत चाललेली जी लोककला आहे जाखडी नृत्य, तर त्याला खरोखर मगाशी अनेक जणांनी सांगताना सांगितलं की पूर्वी एकमेकांमध्ये स्पर्धा, काही अश्लील शब्द वापरणं आणि एकमेकांवर कुरघोडी करणं अशा प्रकारे स्पर्धा होत होत्या. परंतु आजची स्पर्धा ही खरोखर आगळी वेगळी ठरली. ज्याप्रमाणे महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार एकत्र येऊन काम करतं, या आजच्या स्पर्धेचं खूप मोठं वैशिष्ट्य असं होतं की स्पर्धेच्या शेवटी दहाच्या दहा शाहीर शाहिरांनी एकत्र येऊन ज्या प्रकारे श्लोक आणि त्याच्यानंतर शेवट केला या अख्ख्या स्पर्धेचा, तो इतका आगळावेगळा होता आणि खूप आनंदाचा होता. त्याचप्रमाणे दापोली तालुक्यामध्ये गावागावामध्ये, वाडीवाडीमध्ये हे जे अतिशय चांगल्या प्रकारे खेळ खेळले जातात त्यांना खूप चांगल्या प्रकारे एक व्यासपीठ मिळालं.